शहरातील नामांकित अशा ज्वालामाता मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शेखर अण्णा गोळेसर यांच्या संकल्पनेतून व समिती अध्यक्ष सत्यम जगताप यांच्या पुढाकारानं गणेश उत्सवानिमित्त भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात मुली व महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत विविध सामाजिक संदेश देणाऱ्या रांगोळ्या रेखाटून अनोखा उपक्रम राबवला. ज्वालामाता मित्र मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदा देखील गणेश उत्सव दोन हजार चोवीसच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्याचाच एक भाग म्हणून शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत महिलांनी आणि मुलींनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला, ज्यामुळे स्पर्धेची रंगत अधिकच वाढली. या स्पर्धेचा उद्देश केवळ कला सादर करणे नसून समाज प्रबोधन, पर्यावरण जतनाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा होता. सर्व सहभागी स्पर्धकांनी आपापल्या रांगोळ्यांमध्ये विविध कलात्मक दाखवून सणाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरण संरक्षण, महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि पाणी वाचवण्यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर आधारित रांगोळ्या साकारल्या. या कलाकृतींमधून त्यांच्या कल्पकतेचा आणि सजगतेचा परिचय मिळाला. या स्पर्धेत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी सहभाग नोंदवला, ज्यामुळे स्पर्धेची रंगत आणखीनच वाढली. लहान गट इयत्ता पहिली ते चौथी या गटात लहान मुलींनी रंगाच्या माध्यमातून अप्रतिम रांगोळ्या सादर केल्या. त्यांच्या सृजनशीलतेने उपस्थित सर्वांचे मन जिंकले. प्रथम क्रमांक रिद्धी अरुण गुरुळे, द्वितीय क्रमांक सायली काकडे, तृतीय क्रमांक सिद्धी गुरुळे आणि स्वरा राजपुरे. समान गुण मिळाल्यामुळे तृतीय क्रमांक विभागून देण्यात आला. मध्यम गटातील स्पर्धकांनी शिक्षण, परंपरा आणि समाजातील विविध विषयांवर आधारित रांगोळ्या साकारल्या, ज्यामध्ये कलात्मकतेसोबतच सामाजिक संदेशही देण्यात आला. प्रथम क्रमांक सोनल परदेशी विघ्नराज यांची अप्रतिम रांगोळी, तृतीय क्रमांक प्रणाली सचिन गोळेसर शिक्षणावर आधारित उत्कृष्ट रांगोळी, तृतीय क्रमांक संस्कृती अनिल उकाडे आणि स्नेहल माळी दोघींना समान गुण दिले गेले. खुल्या गटातील महिलांनी आपल्या कलाकृतींमध्ये समाजातील विविध मुद्द्यांवरून जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या रांगोळ्या कलात्मकतेसोबतच विचारांना प्रोत्साहन देणाऱ्या होत्या. प्रथम क्रमांक पल्लवी दिगंबर पवळे, कोलकातामधील महिलांवर अत्याचारावर आधारित रांगोळी. द्वितीय क्रमांक कोमल गोरखवाघ, सुंदर महिलेचे प्रतीक दर्शवणारी रांगोळी. तृतीय क्रमांक अश्विनी पुष्पक खैरनार, पाणी वाचवा पर्यावरण वाचवा हा संदेश देणारी रांगोळी. या स्पर्धेचे परीक्षण करताना परीक्षक मंडळाने स्पर्धकांच्या रांगोळ्या कलात्मकता, रंगसंगती, सादरीकरण आणि सामाजिक संदेश या निकषांवर पारखल्या. परीक्षक म्हणून ॲडव्होकेट धीरज रहाटळ आणि सौ दिव्या अभयसिंग पाटील, मेकअप आर्टिस्ट यांनी जबाबदारी पार पाडली. त्यांच्या सूक्ष्म परीक्षणामुळे स्पर्धा निष्पक्षपणे पार पडली. विजेत्यांना आकर्षक स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं.
यासोबतच सहभागी सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देऊन त्यांच्या सहभागाचं कौतुक करण्यात आलं. उपस्थितांनी स्पर्धकांचे उत्साहवर्धन केले आणि त्यांचे कलात्मक प्रयत्न ओळखले. या स्पर्धेचा उद्देश केवळ रांगोळी सादर करणे हा नव्हता, तर त्यातून समाजाला महत्त्वपूर्ण संदेश देण्याचा प्रयत्न केला गेला. सहभागी स्पर्धकांनी विविध सामाजिक मुद्द्यांवर प्रभावीपणे लक्ष केंद्रित केलं आणि आपली कलात्मकता प्रकट केली. ज्वालामाता मित्र मंडळाचे अध्यक्ष शेखर अण्णा गोळेसर आणि समिती अध्यक्ष सत्यम राजाराम जगताप यांनी या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाबद्दल आनंद व्यक्त केला आणि सर्व सहभागी स्पर्धकांचे, परीक्षकांचे तसेच प्रेक्षकांचे आभार मानले. या रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून मंडळाने परिसरातील महिलांना आणि मुलींना आपली कला सादर करण्यासाठी एक मंच उपलब्ध करून दिला. या स्पर्धेमुळे महिलांच्या कलात्मकतेला एक वेगळा आयाम मिळाला, तसेच समाज प्रबोधनाचा एक महत्त्वपूर्ण संदेशही दिला गेला. या स्पर्धेमुळे मंडळाच्या सामाजिक कार्याची ओळख अधोरेखित झाली आणि गणेशोत्सवाची रंगत आणखीनच वाढली. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नमस्कार, मी पल्लवी दिगंबर पवळे. आज ज्वालामाता मित्रमंडळ या परिवाराच्या वतीने रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तर आज इथे मी मी माझी रांगोळी प्रेझेंट केली आहे. तर ह्या रांग रांगोळीतून मला जो संदेश द्यायचा आहे तो मी सांगते. तर इथं फर्स्ट फेज आहे. फर्स्ट फेजमध्ये असं दाखवलं आहे की कोणतीही मुलगी असेल, कॉलेजला जाणारी, शाळेत जाणारी किंवा त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगणारी, ती मुलगी डे टू डे रुटीनसारखं आपलं आयुष्य जगत असते. परंतु तिला तिने कधीच हा विचार केलेला नसतो की माझ्या लाईफमध्ये पुढे काही गोष्टी होणार आहेत का, तर ती तिचं नॉर्मल लाईफ जगत असते. पण आपल्या समाजात असे काही निकृष्ट वृत्तीचे लोक आहेत की ज्यांच्या नजरा या मुलींवर असतील, महिलांवर असतील, ह्या वाईट नजरा आहेत. तर सेकंड फेजमध्ये मला हे दाखवायचं आहे की ह्या नजरांपासून दूर राहण्याचा मुलगी ही नेहमी प्रयत्न करत असते, परंतु काही प्रमाणामध्ये तिची शक्ती कमी पडत असेल, तिची शारीरिक शक्ती कमी पडत असेल, किंवा असं नाही की मुल मुलगी कोणत्याही दृष्टीने शारीरिक असेल किंवा मानसिक असेल दृष्टीने कमी आहे, परंतु काही प्रमाणामध्ये जर आपण कम्पेअर केलं तर ती कुठेतरी कमी पडते तिच्या ताकदीमध्ये. अशा वेळेस हेच वाईट वृत्तीचे लोक तिच्यावर अत्याचार करतात. हे मला थर्ड फेजमध्ये दाखवायचं आहे. आणि लास्ट फेजमध्ये मी हेच दाखवेल की इतक्या गोष्टी होऊन पण, मुलींवर अत्याचार करून पण, रेप होऊन पण असं होतंय की ते लोक आपल्याला शिक्षा होऊ नये या गोष्टीपासून दूर राहण्यासाठी की आपल्यावर कोणतेही म्हणजे आपल्याला कोणत्याही शिक्षा भोगायला लागू नये, कोणतीही पेनल्टी भेटू नये, यासाठी समाजाला हे दाखवतायत की त्या मुलीने म्हणजे आत्महत्या केलेली आहे, की तिच्यावर कोणताही रेप झालेला नाही किंवा तिच्यावर कोणतेही अत्याचार झालेले नाहीत. फक्त स्वतःला वाचवण्यासाठी ते समाजासमोर हे चित्र ठेवतायत की त्या मुलीवर रेप झालेला आहे. तर आपण आत्ता लेटेस्टमध्ये एक न्यूज आहे की डॉक्टर मोमिता देबनाथ कोलकाताची आहे, ती डॉक्टर असून पण तिला ह्या गोष्टीमधून, ह्या फेजमधून जावं लागलं. तर मी सगळं सगळ्यांनाही रिक्वेस्ट करते की आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या मुली आपल्या आई आहेत, आपल्या बहिणी आहेत, तर आपण त्याच आदराने तितकाच रिस्पेक्ट त्यांना दिला पाहिजे आणि त्याच दृष्टिकोनातून आपण त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. धन्यवाद.
मी सौ अश्विनी पुष्प खैरनार, ज्वाला माता मित्र मंडळ सिन्नर. मी रांगोळी काढली आहे निसर्गाच्या बदलते याच्यामुळे. प्रथमतः आपलं सर्व जीवन किंवा शेतकऱ्यांच्या सगळ्या गोष्टी या पावसावर अवलंबून असतात. दिवसेंदिवस पा पाऊ पाणी हे काळाची गरज म्हणून ओळखली जात आहे. पाऊ पावसासाठी जेव्हा पाऊस येईल तेव्हाच आपण त्या पावसाची बचत करू शकतो. पाऊ पावसाचं पाणी वाचवल्याने आपल्याला किंवा शेतकऱ्यांना सगळ्यांना फायदा होतो. सगळ्यांनी पावसाचं पाणी हे पावसाचं पाणी जपून वापरलं पाहिजे. पाऊस पावसाचं पाण्यावर शेती अवलंबून असते. पाऊ पावसामुळे आपल्या पृथ्वीवरील सगळं वातावरण हे विस्कळीत होऊ शकतं. त्यामुळे आजच आपण जागरूक झालं पाहिजे. पाऊस पावसावर शेती सगळ्या निसर्गाचे हे अवलंबून असतात. त्यामुळे पाऊस वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. पावसामुळे होणारे नैसर्गिक बदल आता आपल्याला दिसून येत आहे. दिवसेंदिवस पावसामुळे ऋ ऋतूंची अदलाबदल होत आहे. त्यामुळे पावसाचं सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे आणि पाऊस पा पावसाचं पाणी वाचवलं पाहिजे. ते आपल्यासाठी सगळ्यात उत्तम राहील.
नमस्कार, माझे नाव परिमल सोनवणे. अ, आपण बघू शकता मी ही रांगोळी प्रेझेंट केलेली आहे. We need to justice for all women in this world because there is a no safety in this world. आता आपण बघितलं की कोलकातामधली केस जी डॉक्टर मोमिता यांची होती, यानंतर अनेक केस आपल्या भारतात होऊन गेला. त्यानंतर लातूरमध्ये झाली, वावीमध्ये झाली, आपल्या सिन्नर जिल्ह्यातच वावीमध्ये ती केस घडून गेली. म्हणजे आता आईवडिलांना मुलींना शाळेत पाठव शाळेत पाठवायचा सुद्धा विचार करावा लागतोय, शेजारी पाठवायचा सुद्धा विचार करावा लागतोय. ह्या जगामध्ये काहीच सेफ्टी नाही आहे. तर we want to justice for all women all women. आपण अ, मोठ्या उत्सवात गणेश उत्सव साजरा करतो, शिवाजी महाराजांची जयंतीही आपण मोठ्या उत्सवात साजरा करतो, पण ह्याच उत्सवात मुलांना मुलींना सेफ्टी नाही आहे. ह्याच उत्स ह्याच उत्स ह्याच उत्सवात मुलींना अ, मुलींवर अनेक अत्याचार होत जात आहे. ह्या जगामध्ये खूप निर ह्या जगामध्ये खूप वाईट नजरेचे लोक आहेत, तर ह्या लोकांपासून दूर राहायचं आहे आपल्याला. तर मी प्रत्येक मुलीला आणि प्रत्येक मुलाला विनंती करते की प्रत्येक मुलीने प्रत्येक मुलाकडे आपल्या भावाच्या नजरेने ब बघितलं पाहिजे आणि प्रत्येक मुलां प्रत्येक मुलाने प्रत्येक मुलीकडे आपली आई, बहीण आणि आपली कोणी शेजारची व्यक्ती ह्या ह्या नजरेने बघितलं पाहिजे.